dalchini खडा मसाल्यातील एक प्रमुख घटक आहे. दालचिनीला आरोग्याचा खजिना मानला जातो. या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया दालचिनीचे काय फायदे आहेत, दालचिनीचा वापर कसा करायचा आणि दालचिनीचे दुष्परिणाम काय आहेत. जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दालचिनीचे अनेक फायदे आहेत. dalchini हृदयाच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. हे कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईडचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. दालचिनीचे सेवन योग्य प्रमाणात केल्यास dalchini वजन कमी करण्यासाठी सहाय्यक ठरते. हे मेटाबॉलिझम वाढवते आणि अन्नाच्या योग्य पचनास मदत करते. असेच अनेक फायदे आहेत दालचिनीचे. रक्तातील साखरेचे प्रमाण सुद्धा कमी करते. दालचिनीमध्ये असलेल्या घटकांमुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते, जे मधुमेहग्रस्तांसाठी फायदेशीर ठरते. आणि बरं का, dalchini पचनसंस्थेसाठी अतिशय फायदेशीर आहे. ही अपचन, गॅस आणि पोटदुखी यांसारख्या समस्यांवर उपयुक्त आहे. dalchini त्वचेसाठी अतिशय फायदेशीर आहे. दालचिनीचा वापर त्वचेवरील विविध समस्यांसाठी केला जातो. हे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्मांमुळे त्वचेवरील इन्फेक्शनवर उपयुक्त ठरते. dalchini संधिवात आणि सांधेदुखीसाठी अतिशय उपयुक्त आहे. दालचिनीच्या तेलाने हलक्या हाताने सांध्यांची मालिश केल्यास वेदना कमी होण्यास मदत होते. दालचिनीचा वापर विविध प्रकारे केला जातो. 1 कप गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा dalchini पावडर घालून 5 ते 10 मिनिटे उकळावे आणि हा चहा पिल्यास सर्दी व खोकल्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतो. आपल्याला माहीतच आहे की दालचिनीचा वापर स्वयंपाकात तर होतोच, पण गोड पदार्थांमध्ये केक, पेस्ट्रीज, कुकीज आणि मिठाईंमध्ये दालचिनीचा वापर स्वाद वाढवण्यासाठी केला जातो. आता आपण पाहूया दालचिनीचे दुष्परिणाम. दालचिनीचे अतिसेवन टाळावे. दालचिनीच्या अतिसेवनामुळे पाचन समस्या उद्भवते. अतिसेवनामुळे गॅस, जळजळ आणि अपचन होते. काही लोकांना दालचिनीच्या अतिसेवनामुळे ॲलर्जी होऊ शकते, ज्यामुळे त्वचेवर खाज, सूज किंवा लालसरपणा येऊ शकतो. जास्त प्रमाणात दालचिनीचा वापर केल्यास यकृतावर ताण येऊ शकतो, म्हणूनच अतिसेवन टाळावे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुषार मसालेला फॉलो करा.